पोटामध्ये बोली, वारकऱ्यांसह वारीत सहभागी झाली मराठी अभिनेत्री. अलीकडे काहे दिया परदेस या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजे sayali sanjeev सोशल मीडियावर सक्रिय असल्याचं दिसून येत आहे. यातच तिने एक नुकताच व्हिडिओ शेअर केला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी विठुरायाचा गजर करत पंढरपूरला जातात. या वारकरीत अनेक कलाकार देखील सहभागी होतात आणि यावेळी अभिनेत्री sayali sanjeev देखील वारकऱ्यांसह वारीत सहभागी झाली आहे. मना श्रद्धा ठेवीन माऊली तुझ्या पायी डोकं टेकीन असं कॅप्शन देत तिने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्ही देखील हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला sayali sanjeev हिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.